नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ओल्या नारळाची वडी बनवत आहोत. चवीला एकदम मऊसूत आणि जिभेवर विरघळणारी अशी ही वडी बनवून तयार होते. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात अगोदर naralachi vadi बनवण्यासाठी इथे मी दोन नारळ सोलून त्याचं खोबरं काढून घेतलं आहे. खोबऱ्यावरचा काळपट भाग जो आहे तो या पद्धतीने खरवडून काढला आहे, ज्यामुळे आपली naralachi vadi मस्त अशी पांढरी शुभ्र होते. खोबऱ्याचा काळपट भाग काढून घेतल्यानंतर किसणीच्या साहाय्याने खोबरं किसून घेतलं आहे. किसलेलं खोबरं आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चालू बंद करत फिरवून घेतलं आहे. एकसारखं फिरवलं तर नारळापासून दूध वेगळं होण्याची शक्यता असते, त्यामुळे कोर्स टेक्स्चर येईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तर आता पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तीन चमचे साजूक तूप घातलं आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेलं खोबरं मोजून दोन वाट्या घातलं आहे. नारळाच्या वडीचं प्रमाण चुकू नये म्हणून दोन वाटी बारीक केलेलं खोबरं घेतलं आहे. तर आता खोबरं मस्त असं तुपावर लो टू मीडियम हीटवर साधारणतः दोन ते तीन मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर यामध्ये आपण तापवून थंड केलेलं दूध दोन वाटी घालणार आहोत. दुधामुळे वडीला मऊ टेक्स्चर येतं, वडी कडक होत नाही. दूध घातल्यानंतर याला एकसारखं ढवळत राहायचंय. दूध थोडंसं आटत आलेलं आहे. तर आता यामध्ये एक वाटी साखर घालणार आहोत. तर इथे मी दोन वाटी वाटलेल्या खोबऱ्यासाठी एक वाटी साखर वापरलेली आहे. साखरेमुळे वडी व्यवस्थित मिळून येते. एकदा का साखर घातली की कंटिन्युअसली याला स्पॅच्युलाने हलवत राहायचंय, नाहीतर मिश्रण तळाशी लागू शकते. पुढची प्रोसेस करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा, ज्यामुळे नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे तुम्ही बघू शकता दूध आणि साखर यामध्ये एकजीव होऊन मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. या प्रोसेसला मीडियम टू हाय फ्लेमवर मला पंधरा मिनटं लागली आहेत. तर आता यामध्ये चार टेबलस्पून मिल्क पावडर घालणार आहोत. यामुळे वडीला खूप मस्त चव येते. तुम्ही मिल्क पावडरऐवजी थोडासा खवा ॲड केलात तरी चालेल. मिल्क पावडर घातल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं आहे. सगळं मिक्स करून झालं की इथे तुम्ही बघू शकता मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार झाला आहे. तर या स्टेपला गॅसची फ्लेम ही एकदम लो करून यामध्ये चवीकरता सगळ्यात शेवटी एक चमचा वेलची पावडर घालायची. त्यानंतर मिक्स करून गॅस बंद करायचा आहे.
त्यानंतर वडीचं मिश्रण एकदम परफेक्ट झालं आहे हे चेक करण्यासाठी थोडंसं मिश्रण घेऊन त्याचा असा गोळा तयार व्हायला हवा. याचाच अर्थ आपण याची वडी पाडायला घेऊ शकतो. त्यानंतर एका ताटाला तूप लावून घेतलं आहे, ज्यामुळे वडी व्यवस्थित ताटापासून वेगळी करता येईल. तर आता सगळं मिश्रण ताटामध्ये घालून एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. वडीचं मिश्रण पसरवून झालं की याला पूर्णपणे थंड करून डीप फ्रीजला ठेवायचं आहे, ज्यामुळे वडी व्यवस्थित जमून येते. तर इथे मी रूम टेम्परेचरलाच थंड करून याच्या वड्या पाडून घेतल्या आहेत. तर इथे मी रेक्टँगल शेपमध्ये वडी कट केलेली आहे. तुम्ही चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर तयार आहे इथे ओल्या नारळाची वडी. तर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावून सर्व करूयात. तर रक्षाबंधन जवळच आहे, तर तुम्ही naralachi vadi नक्की ट्राय करून पहा. आजची ही रक्षाबंधन स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.